काय म्हणती?
अगं मामाच्या काच्या दुग्या उद्या.
कशाला?
मग बेबात खाय.
मटण खायला होय. बघा स्वरान काढला दोसरा आता. स्वरा मम्मीचा फोन आलता ना तुला, काय म्हणली?
अगं मम्मी हॅलो बघत आई.
<laughs> तर काय नाही, आज सकाळ सकाळचा तिचा फोन आलता, आम्ही काय फोन नाही केला बरं का. आणि हे काय हिचं काय टेन्शनच नाही हो, कसलीच आठवण नाही. दादा म्हणजे तुझं तुला आठवण येत असेल नाही तसं काय.
बाई तू का पप्पा
लय भारी. आता उद्या तिला बघा दप्तर आणणार आहे, पाटी आणणार आहे, काय बिनधास्त राहायचं का ना स्वरा, आणि शाळेत जायचं.
हाय पट्टी हाय पट्टी मी करतय वही वदतय.
मग काय काय आणायचं तुला? तीन वह्या, एक मराठी, इंग्लिश आणि गणित, बरोबर का?
गणित.
हा, अजून काय आणायचं?
न
तर उद्या शाळा भरती स्वराज आमच्या सोळा तारखेला तिला शाळेत घालवणार. पहिला दिवस उद्या सामान आणायला. आता कपडे तिला हाय ती कपडे शाळेची मिळणार आहे ती, आणि पुस्तक बी शाळेची मिळणार आहे ती. आता वह्याचं काय माहित नाही, सरांना फोन करतो मी, हाय का ना स्वरा? आणि मम्मीचा फोन आला की मम्मी म्हणली स्वराज काय चाललंय, स्वरा जेवली का? स्वरा नुकती जेवण करत होती. काय बाबा काय र माया, लय माया त्या बाळाची एवढी माया नाही, त्या कार्टीची माया करायला लागती या. होय ग? हो हो म्हणती या. काय नाही तिचं बरं का, बिनधास्त आहे ती, काय अडचण नाही, तू काळजी करू नको तिकडं, तू बिनधास्त राहा, खाऊन पिऊन दणदणीत मटण अंडी आहे का नाही स्वरा? म्हण म्हण निवांत राहा तू, तू निवांत राहा, बाळाला व्यवस्थित जप म्हण तू.
मम्मी म्हणतो.
कारण की सिजर झाल्यामुळे काय झालंय माहिती आहे का, खाल्लं पाहिजे आणि हिला करत तिला तिला लावा नका, कारण की तिथं मग कायच करून देणार नाही. मग ती निवांत दोघी राहतील ना माहिती की तिथं.
पप्पा जमाल आहे.
आणि हे मग उद्यापासून शाळेत मी हिला घालवायला. हां होय सरा, काय म्हणतोय मी, ते बंद कर, दोन मिनटं बंद कर, दोन मिनटं बंद कर, दोन मिनटं बंद कर. सरा इकडे बोल की, मम्मी संग बोल की, म्हणा तू जेव जेव निवांत राहा खाऊन पिऊन.
मम्मी जेव जेव
आज बघा व्हिडिओच्या माध्यमातून स्वरांनी सांगितलं, मम्मीला आव्हान केलं की तू जेव खाऊन पिऊन दन राहा, बाळाला सांभाळ आहे का नाही.
मग पप्पा
तिकडे ध्यान कोण काढत नाही, आजी काढत नाही म्हणा ध्यान बाळाचं, आजी आजी ध्यान काढत नाही. आजी जाणार आता प- वाटतं सहावी.
अगं पप्पा
होय का I? I हो, काय म्हणते ती, जा म्हणा जा.
जिंको नका मम्मी पप्पा मन्या मनी की बाळका
ती चेष्टा करते तुझी, आपण दोघंच जाणार आता नाही, पुढल्या रविवारी आठवडे म्हणून.
आता का खवते
हो मग पुढल्या रविवारी काय करू, दोन कोंबड्या मम्मी म्हण, दोन कोंबड्या एक कोंबड्या घेऊन येतो म्हणा खायला, तू म्हण.
पाद्या
हा म्हण की तू स्वरा, मग येणार नाही तुला मग.
कुठं
बघा बोलती का असं करावं लागते तुला, मग काय करावं लागतं, दोन मिनिटं ती, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं, मग मोबाईल देणार नाही परत मग.
अगं पती करते
हं. हे बोल, काय म्हणते मम्मीला तू आता?
मग
मम्मी मम्मी बघते तुला, तू कशी करती या. पप्पा तुला मारत होतं का? हा नक्की सांग मम्मीला, मारत होतं का?
नाही.
खाय आणत होतं का? खाय आणत होतं का?
हो.
काय आणत होतं खाया?
बिस्त पोदा कुकुदा.
आता उद्यापासून ती बंद करायचं या.
काय?
हो, घरचं काय असेल ती भाकरी, दुधू, कालवण, इकडे बघ की पोहे ही खायचा सारखं. आता पैसे आपल्या कुठे येणार सांग?
पप्पा, पप्पा तुमच्या दवे पप्पा अंकल
झाड आहे का आपल्याकडं? हम्म. तर काय नाही बरं का, हिचं काय नसतं, ही बिनधास्त राहती.
पप्पा
तो घेतला दोन मिनिटं, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं.
अगं उत्तर मी मी मग तुम्ही फोन
हा सांग की उद्या शाळेत जाणार आहे मला दप्तरांना मी.
उद्या धरतायला शाळेत
हा अजून काय कपडी?
कपी नाही.
आमच्या मांजराचा आवाज येतोय. तुम्हाला दाखवू का? काही कुठने आलंय सोडलंय काय म्हणता येणार, कोणाला काय बोलता येणार काय का त्याला ऐका ना, कुठने आलंय कोणास ठाऊक.
माझ्या
आमच्या दोन मांजराची सांभाळायचं लय अवघड आहे.
पप्पा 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 आपल्या माझ्या इथे बसायचं मांडीव माझ्याला मांडीव बोलायला.
आणि इकडे काय केलंय माहिती आहे का? एकदम पसारच काढलाय पावसाळ्याचा. हा कुणाला? मांजराला होय, मला वाटलं बाळाला. तर काय नाही बघा, आता सगळं रिलॅक्स झाले, आता रांकेला लागले, तर मग काय आता अडचण नाही तिला, काय जवळजवळ आता लवकर आणतच नाही इकडं, कारण ही राहती या.
पप्पा मोबाईल खेळायची. पप्पा पाणी बालू दे
फक्त एक होतंय माझं, आता मला एक निर्णय घ्यावा लागणार आहे, ते तुम्हाला येणार काय दिवसात कळल, कारण की इथं बघू शकता
गेली माझी माझे ठीक आहे.
लय अडचण निर्माण झाली मला इथं. आता कोणालाच काय म्हणता येत नाही, वाद बी घालता येत नाही आणि भांडणं बी करता येत नाही. बघूया, तुम्हाला कळलंच होता, मी काही दिवसांनी व्हिडिओ टाकणार आहे त्याचं, बघणार कसं कसं होतंय ती, आता मग त्याच्या व्हिडिओ टाकणार आहे. आणि ते यायच्या अगोदर मला पुढचा निर्णय घ्यायचा आहे. डंक तिकडे घेतला, डंक पावसात भिजतोय, नीट करा टाकलाय, मशीन घ्यायची आहे, एक मशीन घेतली आहे, भांडवल गुंतून राहतं या. आणि पापडाचं आणि सांडग्याचं लय ऑर्डर यायला लागलीत आता, आताच यायला लागले ते सांडगं पापड आणि मसाल्याच्या. पण काय होतंय माहिती आहे का, आता सगळा पिक्चर होतोय, इथं बनवाय जागा नाही. तुम्हाला दाखवतो मी घरात गेल्या बी, किलोचं मळलं या पापडाचं. चला तुम्हाला खरं वाटणार नाही, म्हणसाल तुम्ही दादा काय करतोय तू घरी बसून. तर ताय मगाशी तुला मी सांगितलंय दोन शब्दात. तर ही घरात आलो आपण, तर तुम्हाला दाखवतो मी. हो का, मळून ठेवलंय, एका किलोचं मळून ठेवलंय. आणि ही मला लाट लागणार आहे आता, मी लाटणार आहे हा एका किलोचं. खरं आहे सांगतो, खोटं बोलणार नाही. आणि रिअल व्हिडिओ असतो तर दवाखान्यात रिअल रिअल हाय सगळं टाकलं तुम्हाला मी, काय बनावट नाही, कोणाचं कॉपी नाही, काय नाही, काय नाही, आपल्याला जमतच नाही ती, अजिबात जमत नाही. आणि कारभारने सांगायचं मला व्हिडिओच्या माध्यमातून, तू टेन्शन करून घेतलं, तू सारखा फोन करते का नाही, फोन नको करू, कारण की तुला आठवण येते स्वराज, मला माहिती आहे, पण स्वरा इथं काय टेन्शन नाही.
पप्पा मी गवतो का मी गवतो बच्चा
लोट लोट तर मी घेणार आहे थोड्या पेपर पे पापड लाटायला. उद्या फलटणची ऑर्डर आहे ताई साहेबांची. त्यां काय झालं, त्यांची मेस आहे, त्यांनी घेतलं होतं पापड, मेस आहे, पण मेसमधनी जी डबं जात होतं का नाही ती पापड क्वालिटी ज्यांना डबं द्यायचं का त्यांना आवडली होती, त्यांना द्यायचं होतं पापड ती. म्हणजे अजून ऑर्डर आहेत पापा पापडाच्या. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ताईसाहेबांचं पापड भिजलेलं आहे, तर खराब झालं ते या माझे पापड गुरुवार पण बनवायचं ते काय बी त्यांना मी त्यांना फोन करतो त्या ताईसाहेबांना, माफी मागतो त्यांची मी. आणि काय झालं माहिती आहे काय, डिलिव्हरी इकडं इकडं गुंतल्यामुळं मी कुरिअरला गेलो नाही, आणि ती येताना तिकडून कुरिअरला ती बाहेर नाही येताना रिटर्न माघार येताना कुरिअर भिजलेलं आहे, त्यामुळे ते पापड सगळं खराब झालं. त्यांनी सांगितलं मला, दावलं फोटोही पाठवलं. मी त्याला म्हणलं टाकून दे, काय त्याचा उपयोग नाही, भिजलेल्याचा काहीच उपयोग होत नाही, कष्ट वाया गेलं, पैसे वाया गेलं माझं, असू द्या, पण मी बनवून देतो तुम्हाला गुरुवारपर्यंत तुमचं कुरिअर करतो, त्याचं काही एवढं दुःख वाटून घेऊ नका, तुम्हाला लेट मिळेल पण थेट मिळेल, काळजी करू नका. असू द्या, झालं सांभाळून घेतलं तुम्ही मला लय महत्त्वाचं. आणि ज्या ताई साहेबांची ऑर्डर आली त्या सांडग्याच्या पापडाच्या, त्यांना मी पुढच्या हप्त्यात देऊन टाकेल. सांडगं बी आता घेतो का हळूहळू करायला, आता मीच करणार सगळं, फक्त एवढंच की लयच मला अडचणीत निर्माण झाली. आता काय, आता कोणाच काय म्हणता येत नाही आणि कोणाच काय बोलता येत नाही. बघूया लवकरच तुम्हाला पुढचं झोपडी बघायला घाऊल, लवकरच आपण झोपडी टाकणार आहे, कारण पर्याय नाही आपल्या, पैसे नाहीत आणि काय नाही, तर झोपडी टाकून राहण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तर फक्त तुम्ही लाईक जेवढं करताल तेवढं माझा व्हिडिओ शेअर करचाल गरिबाचं, तेवढं शेअर करा प्लीज करा, जेणेकरून मी चार रुपयात मी गप बसलो. जवळजवळ सात आठ महिने मी यूट्यूबचा पगार नाही काढला ताईंनो, नाही काढला, कारण व्हिडिओ टाकलं नव्हतं मी, कारण आपला व्यवसाय चालू होता. पण आता व्यवसाय करायला मशनी ठेवायलाच जागा नाही मला इथं, असा प्रॉब्लेम झाला आहे. आणि रुपया नाही जवळ राहिला, दवाखान्यात पैसे गेलं, मशनीला पैसे गेलं, सगळा खेळ झाला आहे माझा. आणि देणार कोण नाही काय नाही, एकट्याच सगळं जबाबदारी पडली. असू द्या, मी त्याला घेत नाही, फक्त तुम्ही आशीर्वाद तुमचा असू द्या, आणि तुम्हीच महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा माझं प्लीज, दुसरं काय करू नका. जोपर्यंत मी इथं सरळ करत नाही ना तो पण बाळाला मी घरी आणत नाही आणि तुम्हाला दाखवू शकत नाही. आणि मी तिकडं जायचा प्रश्न बघून नंतर आता चाललंय माझं. आणि दोन कोंबड्या थुलते तिने, ती म्हणजे नंतर आणून द्या मला तिथं, तिने काय वर्षभर खाल्लं नाही मटण, अजिबात वशाला हात लावलं नाही, त्याला वशाची गरज आहे. मग दोन कोंबड्या आणि एक कोंबडा आहे, बघू शकता. तर लाईक करायचं नका प्लीज, गरीबाला लाईक करा. आणि मी खरंच बोलतो, मी खोटं बोलत नाही, जे असेल ते रिअल असतं आपलं, बनावट काही टाकत नाही मी. प्लीज तुमचा आशीर्वाद राहून द्या माझ्यावर, बाकी काही नाही.